मराठी सिनेसृष्टीतील एक असे अभिनेते ज्यांनी त्यांच्या विनोदाने प्रेक्षकांना पोट धरून हसायला भाग पडलं. याच अष्टपैलू अभिनेत्याने एका चित्रपटासाठी केवळ एक रुपया मानधन घेतलं होतं. पण ते अभिनेते नेमके कोण आणि तो चित्रपट नेमका कोणता हे तुला माहिती आहे का? ते कलाकार म्हणजे दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे. दिग्दर्शक अभिनेते महेश कोठारे यांच्या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांना विशेष स्थान असायचं. धूमधडाका या चित्रपटाच्या माध्यमातून महेश कोठारे यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं. या चित्रपटाच्या वेळी त्यांच्याकडे फारसं बजेट नव्हतं. त्यानंतर महेश कोठारे यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांना त्यांच्या चित्रपटाची कथा ऐकवली आणि त्यांच्या हातात एक रुपया दिला. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी तो एक रुपया आनंदाने स्वीकारला आणि संपूर्ण चित्रपट त्या एक रुपया मानधनावर केला. यावरून समजतं की लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यांचं नातं किती खास होतं. तर तुम्ही हा धूमधडाका चित्रपट पाहिलायत का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.